आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांची बेईमानी करणाऱ्या शेतकऱ्यांची बेईमानी करणाऱ्या सरकारचा.
अरे पाय काढ बोलतो.
लुटणाऱ्या सरकारचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेट
महागाई कमी न करणाऱ्या सरकारचा, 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 शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, अरे गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, रंग बदलणाऱ्या
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सर्व विरोधक आंदोलनाला बसलेले पाहायला मिळतात. नक्कीच जर पाहायला गेलं तर आज अर्थसंकल्प सादर झाला, म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प अजित पवारांच्या माध्यमातून मांडण्यात आला. आणि आपण जर पाहिलं, हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधक जे आहेत ते पायऱ्यांवरती बसलेले आहेत. गुलाबी जॅकेटवाल्यांचा पुतळा राहतो अशा घोषणा देत आपण जर पाहिलं हे सर्व विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवरती एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात.
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा,
आणि एकंदरीत संपूर्ण भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये थेट आरोप करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी करण्यात, त्याचबरोबर आपण जर पाहिलं,
Sir podium, podium, sir podium, sir podium, sir podium, sir podium.
महागाई कमी न करणाऱ्या सरकारचा, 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 शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, अरे गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, रंग बदलणाऱ्या सरकारचा, रंग बदलणाऱ्या सरकारचा,
पुढे बसलो मी, पुढे. ए मोबाईल ए. नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सर्व विरोधक आंदोलनाला बसलेले पाहायला मिळतात. नक्कीच जर पाहायला गेलं तर आज अर्थसंकल्प सादर झाला, म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प अजित पवारांच्या माध्यमातून मांडण्यात आला. आणि आपण जर पाहिलं, हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधक जे आहेत ते पायऱ्यांवरती बसलेले आहेत. गुलाबी जॅकेटवाल्यांचा पुतळा राहतो अशा घोषणा देत आपण जर पाहिलं हे सर्व विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवरती एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात.
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा,
आणि एकंदरीत संपूर्ण भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये थेट आरोप करण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी असताना त्याचबरोबर आपण जर पाहिलं
महागाई कमी न करणाऱ्या सरकारचा, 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 शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, अरे गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, रंग बदलणाऱ्या सगळ्यांचा, रंग बदलणाऱ्या सरकारचा,
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सर्व विरोधक आंदोलनाला बसलेले पाहायला मिळतात. नक्कीच जर पाहायला गेलं तर आज अर्थसंकल्प सादर झाला, म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प अजित पवारांच्या माध्यमातून मांडण्यात आला. आणि आपण जर पाहिलं हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधक जे आहेत ते पायऱ्यांवरती बसलेले गुलाबी जॅकेटवाल्यांचा अशा घोषणा देत आपण जर पाहिलं हे सर्व विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवरती एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात.
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा,
एकंदरीत संपूर्ण भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये थेट आरोप करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी असताना त्याचबरोबर आपण जर पाहिलं
या बजेट
कोटींची तरतूद केली आहे.
वीज दर कमी करण्याचा प्रॉमिस केला होता, त्याचा कुठलाही उल्लेख यामध्ये नाही. छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रामध्ये जे काही स्मारक होता त्याचा विसर यांना पडलेला आहे. अजितदादांचं भाषण असताना कधी घोषणाबाजी करायची नाही आणि आज मात्र या ठिकाणी अजितदादांच्या भाषणात केवळ घोषणा, निधी किती त्याचा पत्ता नाही. हे करू, हे करणार, हे करायचं ठरवलं आहे, अशा पद्धतीनं करणार आणि यासाठी आम्ही निर्णय घेतला आहे. हे केवळ शब्दाचे बुडबुडे या ठिकाणी होते, पण त्याला किती निधी देणार, निधीचा कुठल्याही ठिकाणी उल्लेख नव्हता.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.